A.P. इंटरनॅशनल शाळेचा 14वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. A.P. इंटरनॅशनल स्कूल, मीरागाव, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे या शाळेचा काल 14वा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या थाटामाटात गानसम्राज्ञी लता मंगेशकर, मीरा रोड पूर्व येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे विवेक भाऊ पंडित, राज्यमंत्री दर्जा व शाळेचे चेअरमन श्री रफिक पटेल, सुलतान पटेल, ज्येष्ठ पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ता किरण मांजरेकर, शाळेचे ॲडमिनिस्ट्रेटर श्री कमलेश शर्मा व शाळेच्या प्रिन्सिपल श्रीमती डॉक्टर गायत्री शर्मा उपस्थित होत्या. मीरा रोडमधील नावाजलेली A.P. इंटरनॅशनल शाळा असून या शाळेचा विद्यार्थ्यांचा परीक्षेचा निकाल हा नेहमीच उच्च दर्जाचा असतो. श्री विवेक पंडित यांनी आपल्या भाषणात म्हटले की, सदरची शाळा ही ज्ञाननुसार देण्याचं काम करत असून नसून भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा उत्तम विद्यार्थी घडवण्याचे काम करत आहे.